येणाऱ्या जिल्हा परिषद नगरपालिका निवडणुकीत काँग्रेस पक्षाकडून निवडणुकांची पूर्वतयारी म्हणून नंदुरबार या ठिकाणी काँग्रेसच्या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सर्वच राजकीय नेते एकाच व्यासपीठावर दिसून आल्यानं येणाऱ्या काळात जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये काँग्रेस पक्ष एकजुटीने लढेल असे संकेत मिळतात. नंदुरबार काँग्रेस कमिटीतर्फे येणाऱ्या नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकांच्या जिल्हास्तरीय आढावा बैठक यावेळी घेण्यात आली. जिल्हा प्रभारी भाई नगराळे यांच्या उपस्थितीत इंदिरा गांधी मंगल कार्यालय, गिरिविहार कॉलनी या ठिकाणी ही बैठक पार पडली. पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी संघटित राहून निवडणुकीसाठी तयार राहावं असं आवाहन पक्षाच्या ज्येष्ठ नेत्यांकडून यावेळी करण्यात आलं. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केल्याबद्दल त्यांचे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी आणि मान्यवरांनी स्वागत केले. आढावा बैठकीला खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी, नंदुरबार जिल्हा काँग्रेस माजी मंत्री ॲडव्होकेट के. सी. पाडवी, माजी मंत्री पद्माकर वळवी यांच्याबरोबर नंदुरबार, नवापूर, शहादा आणि अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघाचे निरीक्षक प्राध्यापक प्रकाशराव सोनवणे तसेच युवराज करणकाळ, राजेंद्रकुमार गावित, सुहास नाईक, कार्यकारी अध्यक्ष दिलीप नाईक, कार्याध्यक्ष सुभाष पाटील यांच्यासह विविध विभागाचे अध्यक्ष आणि पदाधिकारी उपस्थित होते. जिल्हा परिषद तसेच पंचायत समिती आणि नगरपालिकेच्या निवडणुकांच्या संदर्भामध्ये तालुकावार आढावा घेऊन यावेळी चर्चा करण्यात आली. यावेळी व्यासपीठावरील मान्यवरांनी मनोगत व्यक्त केलं. आढावा बैठकीसाठी काँग्रेसचे आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जिल्हा परिषदा, नगर पंचायती, पंचायत समित्या, महानगरपालिका यांच्या ज्या निवडणुका आता होऊ घातलेल्या आहेत, त्या लक्षात घेता प्रदेश काँग्रेस कमिटीने सर्व जिल्ह्यांच्या मध्ये प्रभारी नेमलेले आहेत. त्यांना मदत करणारे विधानसभा प्रमुख नेमलेले आहेत आणि त्यांनी जाऊन त्या जिल्ह्यामध्ये आढावा घ्यायचा आहे. तर ह्या सूत्राप्रमाणे नंदुरबार जिल्ह्यासाठी माझी प्रभारी म्हणून नेमणूक झाली. आदरणीय युवराज आबा करनकाळ आणि प्राध्यापक प्रकाश सोनवणे यांची दोन दोन विधानसभांच्यासाठी निरीक्षक म्हणून नेमणूक झालेली आहे. आजच्या सभेचा मुख्य उद्देश हा होता की या ज्या निवडणुका पुढे होणार आहेत त्या दृष्टीने संघटन कसं मजबूत झालं पाहिजे, ते संघटन शक्तिशाली करण्यासाठी, आहे त्यापेक्षा अधिक बळकट करण्यासाठी नेमकं काय केलं पाहिजे ह्याबाबतची चर्चा आज या बैठकीमध्ये झाली.
ब्युरो रिपोर्ट, Apala Khabrya न्यूज, नंदुरबार.